हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण स्पेलिंगावरून मराठी नावे लिहिणे, स्पेलिंग वाचून आपण मराठी नावं लिहिणार आहोत. मला एक कमेंट आलेली की त्याला मराठी बोलता येतं पण लिहिता येत नाही, तर तो ऑनलाईन क्लास एक महिना तरी क्लास घ्या म्हणून विनंती करत होता, पण मला काही ते शक्य नाही. तर मी एक आपला छोटासा प्रयत्न करते, त्याला त्याच्यासाठी म्हणून करते, पण ज्याला गरज आहे त्याला होऊन जाईल, म्हणजे कोणाची तरी कामाला येईल, मदत होईल माझी. तर बघा, लक्ष द्या, जरूरत आहे त्यांनी व्यवस्थित लक्ष द्या, मी काय बोलते त्याच्याकडे लक्ष द्या. हां, माझ्या प्रयत्नांना यश येऊ दे. हां, तुम्ही जर घेतलात, बोलायला येतं तुम्हाला आणि लिहायला येत नाही आणि इंग्लिश जर येत असेल तर जसे आम्ही इंग मराठी माणसं जसे आम्ही इंग्लिश शिकू शकतो, हां, मराठी येतं आम्हाला, मग आम्ही मराठीमधून इंग्लिश शिकू शकतो. मग तुम्हाला जर इंग्लिश येतं तर तुम्ही जरा मराठी शिकण्याचा प्रयत्न करा. बघूया जमतं आहे काय ते. बघा, हां, अक्षरं तर तुम्हाला मराठीमधली तर करावीच लागणार, हां, लिहावी, शिकायला जावं. पण बघा हां, जर A E I O U A N किंवा ए एम हे जर असलं अक्षराच्या बाजूला कोणत्याही, जसे आमचे मराठीमधून स्वर असतात, हे हे आमचे स्वर आहेत, अजूनही आहेत, तर असे तसे ते इंग्लिशमधून स्वर आहेत, बरोबर. मग हे स्वर जर असले आणि आमची व्यंजनं कुठची, क ख ग ही आमची व्यंजनं, तशी म्हणजे मराठीची व्यंजनं, आमची आणि तुमची नको, मराठीची व्यंजनं. तशीच इंग्लिशची व्यंजनं कशी, हे ना एस एन डी पी ही इंग्लिशची, होय की नाही. मग तशीच ही एस आहे, त्याच्या बाजूला जर ए आहे तर समजायचं काय, ही ह्याच्यापैकी कोणतंही अक्षर असलं, हां, ह्या एनच्या बाजूलासुद्धा A E I O U असलं तर समजायचं ते अक्षर पूर्ण लिहायचं आहे आपल्याला. आता बघा हां, एस ए, आता हे वाचूया पहिलं, सन दी प, संदीप, बरोबर. हे मुलाचं नाव आहे, नावं जाणली मी सगळी, तर मुलाचं नाव आहे. तर मग एस ए आहे ना, मग हा स जो आहे ना तो पूर्ण येणार आहे. लिहूया आपण स, हे तर तुम्हाला शिकावंच लागणार अक्षरं. झालं. आता त्याच्या बाजूला ए आहे म्हणजे हा स आला पूर्ण. आता बघा हां, ए नाही पण त्याच्या बाजूला A E I O U पैकी कुणीही नाही आहे, आहे का कोण? नाही आहे. याचा अर्थ काय, हे अक्षर पूर्ण नाही, कुठेतरी जोडलेलं तरी असणार अर्ध, नाहीतर अजून काहीतरी. तर बघा ए एन हा लगेच आला आहे, हां, आणि स ना पण नाही आहे इथे, N A A E I O U पण नाही आहे, म्हणजे ह्याच्यावरच काहीतरी आहे, समजलं? इथेच मग काय होणार, ए एन असला किंवा ए एम, हे बघा ए एन किंवा ए एम ह्याच्या बाजूला जर असला आणि त्याच्या पुढे जर कोणतं हे A E I O यूपैकी नसलं तर काय करायचं, ह्याच्यावर टिंब द्यायचं. हां, काय करायचं, ह्या अक्षरावर टिंब द्यायचं. मग इथपर्यंत अक्षर झालं, हे बघा इथपर्यंत. आता काय, डी डी आहे आणि त्याच्या बाजूला आय आहे, बघा आहे ना हाय. हां, याचा अर्थ हे अक्षर पूर्ण आहे. संधी द जो आहे ना हा मात्र संदीप उच्चारावरून बघायचं, ड येतो की द येतो. हा ड म्हणजे असा आणि द म्हणजे असा. संदीप हा द येतो आहे उच्चारात, मग हा येणार, हा बघा हा. आणि त्याच्या बाजूला काय आहे, आय आहे, म्हणजे त्याच्या ह्या साईडला वेलांटी येणार, हे बघा. हं? आता प, पच्या बाजूला अजून काहीही नाही, पीच्या बाजूला अजून काहीही नाही, याचा अर्थ काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये हा स्वर आहे ए, मग तो फक्त पी आहे, मग तो लिहायला पाहिजे संदीप. हा बघा झालं, हे संदीप नाव झालं. आता बघा म नो ह र, म मग एम ए आहे, ए आहे ना बाजूला, ह्याच्या पण बाजूला एन आहे, पण बघा हा गंमत बघा, एम ए आहे ना, मग पहिला आपण म लिहून घेऊया, म. आता एन आहे म्हणून आता ह्याच्या बाजूला एनच्या बाजूला अजून कुठचाही स्वर नव्हता म्हणून हे टिंब आलं. हा, पण इथे बघा या एनच्या बाजूला ओ आहे, A E I O U पैकी ओ आहे, म्हणजे हे अक्षर दुसरं जे आहे ना ते पूर्ण येणार. मग हे म किंवा एम ए असलं तर मा पण असू शकतो, मानव असलं तर माचा उच्चार येणार. हां, मग त्याला काना द्यायला पाहिजे, ते पुढे बघूया, थांबा. म झाला पूर्ण का नो, ओ आहे बाजूला, म्हणजे हे न जो आहे ना एन न, उच्चार तर मराठीमधूनच आहेत, इंग्लिश स्पेलिंग आपण कितीही लिहिलं तरी तर उच्चार हे मराठीमधून आहेत. हां, मग नो, मग न लिहूया पहिला. आता ओ आहे, ओ आहे ना, मग त्याला एक काना, हा बघा ओ असला की एक असा काना येणार आणि एक मात्रा येणार, एवढंच करायचं. ओ असला की एक काना द्यायचं, अक्षर काढायचं, एक काना द्यायचा, मात्रा द्यायची, नो झाला. आता हो, एच आहे बा, एचच्या बाजूला ए आहे, हो की नाही, मग एच हा जो ह आहे तो पूर्ण येणार आहे, ह.
झाला, इतका झाला. आता र, मनोहर, पण मनोहर बोलतो का? ए आहे का इकडे? नाही. मनोहर, पण हा र लिहावा लागणार. र बघा, त्याच्या बाजूला ए जरी नसला तरी हा र पूर्ण आला. ह्यात अ आहे, अ हा स्वर आहे, पण तो लिहित नाही आपण. ह्याची फोड करणार ना त्यावेळी अ आपण मनोहर प्रत्येक ह्याच्यात ना अ ह मध्ये अ आहे तो लिहिला, र मध्ये अ आहे पण इंग्लिश स्पेलिंगात आपण तो लिहित नाही. दुसरा कुठचाही आला. आता पुढचं सम समजावते तुम्हाला बघा. हा सा ध ना, बघा सा ध ना, हा सा ए आहे, स आला पहिला. अच्छा, उच्चार बघा, सा येतो ना, मग हा जो ए आहे ना तो हा इथे आला, हा बघा सा. आता ध, ध बघा डी एच ध, हे पूर्ण धचं स्पेलिंग आहे. हा धा असला तरी हेच स्पेलिंग. आणि अर्धा जर ध असला तर एवढ्यापर्यंत डी एचच असणार, ए नसणार बाजूला. ए ई I O U पैकी कुणीही नाही. मग आता ए आहे म्हणजे ध पूर्ण आलं, सा ध असा हा बघा. स्पेलिंग बघून तुम्ही अक्षर लिहू शकता. तर हा ना एन ए म्हणजे न पूर्ण आणि ए आहे मग काना येणार, साध ना. हे बघा, आता ज्यावेळी ए असतो ना शेवटला इंग्लिश स्पेलिंगाच्या शेवटीला, त्यावेळी मराठी अक्षरात हा काना येतो. साधना. हे बघा A R U N Arun, हे की नाही, अरुण. ए आहे मग अ येणार, काय येणार? अ. तो स्वरच आहे ए ई I O U पैकी अ आला. झाला. आता बघा आरच्या बाजूला लगेच यू आहे, A E I O U पैकी आहे की नाही, तर रू, मग र हा जो आहे ना तो पूर्ण येणार. सॉरी हा, मला सर्दी झाली आहे. Are you, you आला की त्याला उकार येणार. हा बघा, हा बघा कुठे आहे, वर आहे, लिहिलं आहे मी वर, हे लक्षात ठेवा तुम्ही. हा बघा एकदा दाखवते, बघून ठेवा पुन्हा. यू, हा बघा हे उकार, हा यू आला की असा उकार किंवा असा उकार, कारण हा जो उकार आहे ना तो यूलाच आहे, पण कधी कधी डबल ओ येतात उकाराला, ह्या दुसऱ्या उकाराला ना दोनदा वेळा उ येत ओ येतात. हे बघा असे डबल ओ ह्याला, पण मराठी नावं लिहिताना जास्ती करून यूच लिहितात. उच्चारावरून ते असतं. आपण उच्चार कसा करतो त्या अरुण असं बोलतो का? अरुणच बोलतो ना सरळ. लि पण लिहिताना हे असं लिहितो. अक्षर हा दुसरा रू आहे पण इथे यू आहे. तर अरु न न बोलतो का? अरुण असं बोलतो, अरुण बोलतो नाही, म्हणून ते आपण स्पेलिंग लिहित नाही. अरुण, मग अरुण, अरुण न बाणातला न असला अरुण. नला पण हेच आहे, नळातल्या ह्या नला पण एनच आहे. आता बघा पुढे स ह देव, स ए आहे ना, स आला. आता सचा उच्चार येतो, साचा आला तर काना देतो आपण. हां, आता इथे सा म्हणून उच्चार होता, एस एच आहे पण सा म्हणून उच्चार आला ना मग काना दिला. इथं इथे काय आहे, फक्त सचा उच्चार येतो, मग एस एस एला फक्त स येणार. हो एच ए हो, मग हच लिहायचा. दे D E A E I O U पैकी आहे ना, मग ड सह दे, द येतो, the the. आता ई आहे ना बाजूला, मग त्याच्यावर मात्रा द्यायची. सहदेव व सह देव. जोडाक्षरी नंतर दाखवते तुम्हाला. हां, आता की र न की के आय, मग काय करायचं, पहिली वेलांटी क आहे ना आणि आय आहे ए I O you पैकी, मग क आलाच, पण हे आय आहे ना लगेच आता आपण पहिली वेलांटीची काडी काढूया, म्हणजे काठी काना इकडे असो त्याला काना बोलतात. हां, ह्या साईडला येतो ना, कुठे आला साधना, ह्या साईडला त्याला आपण काना म्हणतो. ही एक रेषा काढली पहिली, नंतर वेलांटी घातली, पहिली वेलांटी बोलतात याला, रस्व वेलांटी. हां, के आय. आता आर ए आहे, एन पण आहे बघा, ए एन आहे, पण किरण काय बोलतो, किरण असं बोलतो की नाही, किरण. मग आर ला र येणार, आर ए झाला आता हा. ए आहे ना, पूर्ण अक्षर आलं आणि न किरण, किरण बोलतात, किरण बोलतात, किरण किरण.
तर हे आलं. म्हणजे काय तुम्हाला काय म्हणायचं आहे, मुलाचं नाव, मुलीचं नाव किंवा सूर्याची किरणं, त्यावरून हा न ठरणार आहे. उच्चारावरून किरण, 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 त्याच्यावरून हा न ठरवायचा आपण. हा लिहायचा की हा लिहायचा उच्चारावरून. किरण, किरण, आलं लक्षात? आता जोडाक्षरी बघा हा, आता कळेल तुम्हाला. आता बघा हा स्वरच आहे अ, बरोबर? अर, अ हा स्वरच आहे ना, मग अ पूर्ण लिहून घेऊया. अ अर्जुन, हा र आहे हा बघा, त्याच्या बाजूला ए ई I O U पैकी कोण आहे का? जे आहे. जेच्या बाजूला यू आहे, म्हणजे जे जो आहे ना अर्जुन, जो ज येणार जू ह्याच्यातला तो ज पूर्ण येणार, अ पूर्ण आला अर, पण र कुठे दिस येणार आहे सांगते तुम्हाला. हा लिहायचा नाही आहे, पूर्णही नाही आणि अर्धाही नाही, कुठे येणार तो सांगते. अर, आता याला राहू दे. आता जू, हा जू आपण ते अर्जू म्हणजे ज, ज येणार पूर्ण, यू आहे ना बाजूला, मग ज पूर्ण आला. आता हा अर्जुन ओढून लिहितो ना, यू जरी असला तरी बोलतो का अर्जुन, अर्जुन पटकन बोलतो. जू हा उच्चार, हा उकार आहे ना अर्जुन, अर्जुन न, न याच्या बाजूला एन जरी नसला, ए जरी नसला तरी शेवटी आहे ना तो, मग तो न पूर्ण येणार. हा इंग्लिशच्या शेवटला जर ए नसला तरी ते अक्षर जे मराठीमधलं अक्षर आहे ते पूर्ण असतो शेवटचा. आता हा आर आहे, त्याच्या बाजूला कोणच नाही आहे, पण त्याला आपण ए लिहू शकत, म्हणजे पूर्ण अक्षर र म्हणून लिहू शकत नाही. आता बघा ए काय झालं, अजून, काय झालं अजून. अर्जुन हा जो र आहे ना तो हा बघा इथे, हा जो आर आहे तो इथे येणार बघा. आता हे अर्जुन झालं. हं? आता बघा रवींद्र, आता हा र बघा कुठे येणार तो, रवींद्र, आर ए आहे ना, र पूर्ण आला. उच्चारावरूनच कळतं. विन, व्ही आहे ना, व्हीच्या बाजूला आय म्हणजे व्ही व प पूर्ण आला, आणि आय व हा पूर्ण आला. आय आहे ना, मग हे बघा इकडून वेलांटी आली, रवी. हां, रवी झालं. रवींद्र, बघा न एन हा जो आहे तो न, त्याच्या बाजूला A E I O U पैकी कोण आहे का? नाही, म्हणजे ते अक्षर इथे येणार नाही. रवींद्र, हा बघा हा जो एन आहे ह्या आयला जोडूनच आलाय, रवीन विन इथपर्यंत, मग हे इकडे आलं, समजलं? आता द्र, आता हा द्र जो आहे ना रवींद्र, हा डी आहे, त्याच्या बाजूला A E I O U पैकी कुणीही नाही आहे आणि आर आला लगेच. हां, म्हणजे ह्या द्रमध्येच आर आहे, रवींद्र म्हणजे तो द असा लिहायचा आणि हा बघा इथे फोडायचा, हा आर आला इथे, रवींद्र हे नाव झालं. आणि इथे आपण अर्जुन, अर बघा लक्ष द्या, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, अर अर्जुन असं बोललो आपण, अर्जुन. तर आपण र जो आहे ना तो कुठच्याही अक्षराला अक्षरा अक्षराला जोडलेला नाही, तो हवेत बघा असा आला अर्जुन, अ पण पूर्ण आला, जू पण पूर्ण झाला उच्चार. हा, आणि मध्येच रचा उच्चार आला, त्याला आपण इथे रफार म्हणून घेतला. हा, ज्या अक्षराच्या पुढे असतो ना त्याच्या म्हणजे अ रचा उच्चार इथे आला ना की त्याच्या पुढच्या अक्षरावर रफार केला. आणि इथे बघा रवींद्र, रवीन इथपर्यंत आलं पूर्ण, रवींद्र, द्र बघा कसा उच्चार येतो, द्र, दचा थोडासा उच्चार येतो, नंतर रचा उच्चार येतो, हा, आणि नंतर अ असं येतो बघा, रवींद्र जोडून येतो. आणि इथे अर वेगळा आला, कुठेही जोडून आलेला नव्हता, तर द्र असा आला म्हणून इथे हा रचा हा रच आहे, आरच आहे हा. आता बघा ज्योती, बघा जे वाय आहे, इथे कुठचाही स्वर नाही आहे, A E I O U पैकी कोण आहे का? नाही, म्हणजे हा जे जो आहे तो असा कुठेही नाही आहे, तो तो अर्धा आहे, म्हणजे ज जो ज ज हा अर्धा आहे. नंतर वाय ओ आहे, वाय म्हणजे य, तो पूर्ण लिहूया कारण काय त्याच्या बाजूला ओ आहे, A E I O U पैकी, हां मग य लिहिल्या. आता ओ जो जे ओ ओ ओ म्हटलं की त्याला एक काना आणि अशी एक मात्रा, मग ही लाईन आणि अशी वर एक, हे झालं जोपर्यंत झालं. तर टी आय ज्योती, ज्योती, हा त बघायचा कुठचा तो, हा ट की हा त, उच्चार कसा आपण करतो तो, त असं झालं तर हा, आणि ज्योती त, हा मग हा त पूर्ण येणार पहिला. आय आहे वेलांटी. आता तुम्ही म्हणाल इकडे मी हे the Sandeep I आहे, मग पहिली वेलांटी दिली, अजूनही कुठेतरी की कीला पण पहिली वेलांटी दिली, तर ज्योती शेवटी आहे, हां, त्यालाही इकडून वेलांटी. इंग्लिशमध्ये स्पेलिंग आपण हे लिहिलं. हां, दुसरं डबल ई पण येतं. हां, Sita, S double E T A, Sita. बघा कुठे इथे लिहू, S double E T A, Sita, S double E, स आहे ना, ई आहे ना, ए ई I O U पैकी, मग स पूर्ण आला. आणि डबल ई आहे मग दुसरी वेलांटी सी ता, टी ए, टी आहे ना, मग त आला. ए आहे लास्टला, मग त्याला काना आला. इंग्लिश स्पेलिंगाच्या लास्टला ए असला की काना आला. आणि काहीही नसलं तर एकच अक्षर हा. आणि बाकी काही जर असलं, आय असला, ओ असला, तर त्याचे उच्चार जे आता ती I I आहे म्हणून वेलांटी दिली. हां, आणि काहीतरी समजा ई असला तर मात्रा येणार. अजून याच्यात काही नाही आहे, दाखवलं असतं, नाही आहे, फक्त काना आणि ह्याचा झाला. ही आली वेलांटी. ई असली बाजूला की त्या अक्षरावर मात्रा येणार, ते ते होणार मग ते टी ई असलं समजा तर ते होणार असं. T E J A S, Tejas. T E आलं मग त पूर्ण आला, ते त पूर्ण आला, ई आहे ना मग मात्रा आली ते. जे ए आहे, ए आहे ना बाजूला ए ई I O U पैकी, मग तेजस, ज पूर्ण आला. ह्याच्या बाजूला बघा ए होता, ए ई I O U कोण होता काय नाही ना, मग अर्धा इथे पूर्ण आला, तेज स. आता बघा हा गंमत, पी यू पू स्पा. हां, पी यू पू काढूया पहिला आपण. प आहे ना, पी यू आहे ना, प पूर्ण आला. नंतर बघूया काय करायचं ते. यू आहे, यू आहे म्हटल्यावर उकार येणार, पू. आता एस, एसला स असतो पण त्याच्या बाजूला एज आहे म्हणजे स नाही श, बरोबर. पण श पण एस एच ए आहे का नाही, म्हणजे हा अर्धा श आहे. हा बघा अर्धा श, पुष आणि नंतर पा, प आहे आणि शेवटीचे अक्षर पुष्पा, उच्चार पण पाच येतो आहे आणि शेवटला ए आहे म्हटल्यावर हा काना आलाच. बघा पुष्पा.
S A N D H Y A, सन ध्या, होय ना? आता बघा, सन सन याच्या एनच्या बाजूला कोण आहे का अजून? ए ई I O पैकी नाही. आणि एसच्या बाजूला ए एन आलं, बरोबर? मग आता मग अशासारखं सपूर्ण ए आहे ना बाजूला सपूर्ण आलं आणि ए एन लगेच आलं आणि त्याच्या बाजूला एनच्या पुढे परत कोण नाही आहे. मग इथे आलं टिंब आहे बघा, सन इथपर्यंत आलं सन. ध्या, डी एच ध आलंच, पण तो अर्धा आला कारण डी एचच्या नंतर ए ई I O पैकी कोण नाही आहे, मग तो अर्धा आला. नंतर वाय आहे आणि ए आहे, म्हणजे हा या आहे, संध्या. हा या, वायला य असतो. हे मात्र तुम्हाला पाठ करावंच लागणार, याच्याशिवाय पर्याय नाही. हा, आम्ही कसं मराठीवाली कसं करतात इंग्लिश स्पेलिंग पाठ, संध्या झालं ना? तर असा माझा छोटासा प्रयत्न बघा, तुम्हाला कसं काय लक्ष द्या, करा, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. समजलं ना? व्हिडिओ मोठा झाला तरी सम मी मुद्दाम म्हणून व्यवस्थित समजवण्यासाठी केला. ज्या मोठा असला व्हिडिओ तर बघायला बघत नाही, त्याच्याशी मला काहीही नाही, नाही चालला तरी चालेल, पण जे कोण बघतील, जास्ती नाही व्ह्यूज आले मला चालेल, पण जे कोण बघणार, ज्यांना गरज आहे त्यांनी मात्र व्यवस्थित लक्ष देऊन करा. येणारच नाही का येणार, आपण प्रयत्न करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, बाय.